कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सावंतवाडी बसस्थानकात इलेक्ट्रिक ST बससाठी चार्जिंग सेंटर उभारण्यासाठी कोलगाव वीज उपकेंद्र ते बसस्थानक या मार्गावर केबल टाकली जाते. कोलगाव बाहेरचा वाडा परिसरात रस्ता खणून खडी आणि माती रस्त्यावरच टाकली गेली आहे. यामुळे अपघातांना निमंत्रण मिळत असून सकाळी तशा दोन घटनाही घडल्यात. जुना मुंबई गोवा महामार्ग शाळाजवळ असल्यानं मोठा अपघात होण्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन विभागानं याची नोंद घेऊन कार्यवाही करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. खोदाईमुळे रस्ता अरुंद झाल्यानं वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. यात खडी आणि माती रस्त्यावर आल्यानं अपघाताला निमंत्रण दिलं जात आहे. सकाळपासूनच अशा दोन घटना देखील परिसरात घडल्या. नागरिकांसह वाहन चालकांना यामुळे अनेक त्रासांना सामोरं जावं लागतंय. जवळ शाळा असून हे रहदारीचं ठिकाण आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन विभागानं याची नोंद घेऊन कार्यवाही करावी अशी मागणी केली जाते आहे. ST महामंडळाकडून सावंतवाडी आगारासाठी इलेक्ट्रिक ST buses लवकरच मिळणार आहेत. त्यासाठी ST महामंडळ प्रशासनाकडून सावंतवाडी आगाराच्या आवारात electric ST bus charging centre उभारण्यात येत आहे. या सेंटरसाठी लागणारा 11 केव्हीचा इलेक्ट्रिक सप्लाय वीज वितरण कंपनीच्या कोलगाव येथील उपकेंद्रातून घेण्यात येतो आहे. यासाठी उपकेंद्र ते बसस्थानक पर्यंतच्या मार्गावरून रस्त्याच्या एका बाजूनं रस्ता खोदाई करून ही केबल टाकण्यात येते आहे. दरम्यान कोलगाव बाहेरचा वाडा येथील हा रस्ता पूर्ववत आणि वाहतुकीसाठी सुरक्षित होत नाही तोवर पुढील खोदकाम करू देणार नाही असा इशारा सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी दिलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube channel.